बावीस सप्टेंबरला घटस्थापनेपासून नवरात्र सुरू होत आहे. नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्या kolhapur शहरामध्ये आई अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येत असतात. या सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी kolhapur जिल्हा प्रशासन सज्ज झालेलं आहे. देवस्थान समितीकडूनची सर्व तयारी या अनुषंगाने पूर्ण झालेली आहे. भाविकांना चांगल्यात चांगल्या सुविधा द्याव्यात यासाठी पूर्ण प्रशासन सज्ज आहे. माझं सर्व कोल्हापूरवासियांना सुद्धा नम्र आव्हान आहे की पर्यटकांचं ये बाहेरच्या जिल्ह्यातून बाहेरच्या राज्यातून येणाऱ्या सर्व पर्यटकांचं आपण स्वागत करूया आणि आपला कोल्हापुरीपणा जो आहे, kolhapur जे अतिथी देवो भव या अनुषंगाने आपण अतिथीचं स्वागत करतो, या पद्धतीचा अनुभव आपण सर्व पर्यटकांना देऊया. सर्व कोल्हापूरवासियांना बावीस तारखेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीसाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.